राम राम मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेतच आहेत ना? मजेतच राहायचा. तर माझा थोबाड बघून तुम्हाला समजलं असेल का नक्की विषय काय आहे. तर विषय आहे रंगपंचमी. रंगपंचमी बोलला म्हणजे आमच्या गावाने एकदम खतरनाक साजरी करतात. खतरनाक म्हणजे बाबा विषय बेकार. तुम्ही बघा, मस्त चंदा बिंदा गोळा करता, सगळा Full Enjoy. मग पोरांना सांगला, पोरा हो जा आपला बँजो ना भाई, जायचं आपल्याला चंदा गोळा करा. पोरा पण लगेच भाई रेडी. पोरांना सांगल्या कुठे, पोरा पण लगेच रेडी, बँजो बिंजो घेऊन लगेच तयार ना. आम्ही निघलो लगेच चंदा गोळा करायला. ना गेलो भाई, लगेच पोरा घेतला वाजवत बँजो. अरे बोलू थांबा थांबा जरा, पैसे बिशे घ्या, नुसतं नाचून काय, अजून आपल्याला अख्खा गाव फिरायचं आहे. तर भाई यांना पण दिली लगेच 200ची नोट. 200ची नोट गेली भाई, तर लय जोर जोरात नाचायला लागलं. दिलं लगेच, घेतलं लगेच, पैसे बिशे घेतलं. अरे बोलतो चला, जास्त थांबायचं नाही, आपला अख्खा गाव फिरायचं आहे. बाबा लगेच आला आमच्या दाराशा, आमच्या दाराशा यो धिंगाणा नाही यो रोहन तर भाई नको त्रास दिला तर रोहननी ना असा नाचत होतो तसं का माझा लगीन ना यो वराडे. अरे बोलू चला, हे घ्या पैसे ना बाबा, जा एकदाच इथल्या ना. बाई पैसे दिल्या घोडी लगेच निघलं दुसरे इकडं. तर गेल्या गेल्या मी बघला, बोलू बाबा बाबा यो डान्स तरी कंचा आहे. जयेशदा बोलतो बँजोवाल्याना, अरे या या पुरे या, पोरा रंगान आल्या आणि जरा वाजवा जोरान. बँजोवाला मग कुठं घेतला वाजवीत नाही, ही पोरा पण लागली नाचाला. त्या झाला सगळा बँजोवाला तर एकदम खतरनाक. बोलू बँजोवाला बघून दे. अरे बोलू काय डांबर यो काय बाबा बाबा, यो तर हलत लावून आले. बोलू लाय डेंजर रे बँजोवाला. तवाच बोलू पोरा सांगला चला आता बस झाला, पार्टीला चला. ना गेल्यावर पार्टीला लगेच यावी केली पबजी चालू. पबजी चालू केली, यांना सांगला अरे काहीतरी काम बिम करा, काही नाही पबजीच केलं. त्यानंतर यावी ठेवलेलं मस्त चुलीवर मटण. नाही यांना सांगला अरे भाई बनवा पटापट, मला लागले भूक. यांचा पण होत होता रेडी. मी बसलेलो तवरान आला आमचा इस्पिकचा बादशाह. त्याला सांगला बाबू काय मोठा होऊन तुला काय व्हायचं आहे? तो बोलतो युट्यूबर. त्याला मागच्या घेतला चापटले लगेच, युट्यूबर नको हो तू. बाबू लागला बाबू शाला शिक मोठा हो. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा.